आम्ही गेलो होतो कणकवलीच्या मंगळवारच्या बाजारामध्ये, कोंबडो हाडूचो होतो म्हणून. हे आमचे पप्पा.
भाऊ उभं राहा, उभं राहा. आम्ही आता घेतलं कोंबडी. आता उद्या आम्ही करतलो पार्टी. बाजूला बाजूला.
उलटी पडली.
काय नाही, चांगले दिसतात.
काय नको करू, साफ करायचं. ते चांगले वाटतात मावशी, असंच घेतले डायरेक्ट. मावशी कमी नाही काय 50?
हे बघ आमची मांजर भावला खाता.
झाले आणि पटाकी भरून घेतलो. घराकडे नेलो आणि कोंबड्याच्या तयारीक लागलो.
होय, आपलंच आहे.
हय आम्ही वाटप बाजूक घेतलेलो. चिकन तंदुरी करणार म्हटल्यार भाव तयारीक लागलो होतो.
ह्या बाईला, ह्या बाईला. हे गेली जा. त्याची मजाच झाली.
तयारी जोरात चालू होती.
चुलीवरचं जेवण मस्तच लागता, माका लय आवडता, म्हणून मी जाते
भाई नुसती भाई बघणार नाही. त्या दिवशी केलं ना चिकन तेव्हा.
मी मला गोटी
हा.
वडण्यात.
बोललेली पप्पू येणार आहे म्हणून, म्हटलं बरं आहे जरा पप्पू असले की पार्टी केली असते अजून.
नाही केलं त्या दिवशी. त्या दिवशी दोघं.
घरणींची तयारी जोरात चालू होती. आम्ही हय मॅरिनेशन केलेला चिकन शिगेक लावूक घेतलो होतो.
आज आम्ही करतो चिकन तंदुरी.
कांदे पण लावले पाहिजे ते.
आता तुम्ही पण खाऊ केया. गावात केलं मजा मजा करतो. चिकन खातो, मासे खातो, काय काय खातो.
तंदुरी चिकन
तंदुरी चिकन.
कलेजी आणि पेटा नंतर घेतो.
आज खातो तंदुरी चिकन. तिला पडलेली तोंडावर. किती वेळ झालो, कधी करताला तर.
आता आम्ही चिकन तंदुरी बनवतो. तर या सगळ्या लावून घेतलो, मॅरिनेशन करून ठेवलेलो आणि आता आम्ही भाजतलो. Let's go.
मी असं हात वरती घेते.
पप्पू जेवण बनवतो.
जेवण बनवता तोपर्यंत ठेव चुलीत. हा हा भात.
बघ, मस्त झालं ना?
ये आमची चिकन तंदुरी झाली तयार.
हे बघ बाबू चिनियान झाला बघ चिकन.
मस्त आहे बोल, झणझणीत आहे बोल.
झणझणीत आहे एकदम.
कसं आहे बोल पटकन.
पटकन बोलू.
पिनू पटापट भरते पिनू
व्हिडिओ तरी कर.
इधर हा
चांगलं
केलाच आहे वो इलिओ.
इधर निकाल कर आई, फूक फूक मार.
हे खायला तरी बोल, खा तरी.
लवली लवली.
पकड ना.
मग ते
आणि हा किती बघा दे हा जास्त आहे
हा?
आम्ही खातो
अजून नको तू.
होय म्हणून म्हटलं थोडा
तंदुरी. तंदुरी.
तंदुरी फ्राय तंदुरी.
थांबा.
यम्मी.
यमी.
मानसी.
स्टार्टर खाऊन गेला तर चिकन बरी आहे.
हय चालली आहे चिकनची तयारी, म्हणजे चिकनला फोडणी देतं.
आज आम्ही बनवतो गावठी चिकन.
मस्त असा गावठी चिकन आणल्यानी हा. आता आमची चिकन तंदुरी खाऊन झाली. आता आम्ही चिकन बनवूक लागलो.
आणि मग मीठ घाल.
मानसी, वाटण घरातून आणलं.
हे एकच पाहिजे. थांब थांब, ती गोटी टाकू नको. अजून पाहिजे तर मसाला टाक ना एवढे. अजून पाहिजे एक पुरे.
एक पाकिट टाकलंय. जास्त पण नको.
कडू होता, कडवट होता. नको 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 नको.
हा, नको जास्त.
एवढंच तर काय एवढं आपल्या कुठं मला नाही जास्त आवडत.
मला पण नाही आवडत.
आणि एव्हरेस्ट ना चिकनलाच चांगलं बघतो,
मी आपलेच मसाले.
हा,
ते सुकं वगैरे केलं ते.
पाणी आण.
आपला जरा जरी आपले चार दाणे कसले कसले टाकले ना, मिरी हे ते.
तेच मसाला उलट बरा.
हा, तेजपत्ता होता ग इथे.
माझा होय तर नाही ना होता तो परवा वापरला.
नाही, माझ्याकडे होता, इथे होता.
काय करतास?
आज चिकन भाकरी आहे ना, म्हणून आज आम्ही भाकरी करतो.
इकडे इकडे गरम गरम भाकऱ्या. अजून एक इकडे
तुझी आऊस काय नुसती आपली शेकता.
त्याच मोठा काम आहे.
नाही तर काय, आता भाकरी करतो तर काय नाही तर काय.
भाकरीची नको करू.
आज आमच्याकडे चिकन असा.
हो.
ऑलमोस्ट आमचा आता चिकन हो गेला. आता आम्ही सगळे बाहेर एकत्र जेवतलो.
पाणी घालू काय?
कुकर लावले ते.
आणि हय करतो मुशी.
झालं काय?
नाही रे अजून होता.
कधी बनवणार?
कधी बनवणार?
एक वाजला. बोल बोल.
फ्राय तरी होऊ दे चांगलं.
एक वाजला, एक वाजला.
एक वाजला.
तरी अजून झालं नाही.
फ्राय होतंय, फ्राय होतंय.
झालं नाही म्हणजे करताय तरी काय?
तिच्या पप्पांना.
हा.
हा, त्यांना सांग या इकडे खाली आणि जरा डिशमध्ये हे करा, चुलीमध्ये बनवा जरा.
बनवा. काम करा बोल.
हम्म?
अजून झालं नाही.
अच्छा.
अच्छा.
आता आम्ही सगळे बसलो जेव. चिकन एकदम मस्त झाला, झणझणीत असा.
हे कोण आहेत मग?
काय लिंबूच पाच इकडे.
कसा झाला चिकन?
एकदम मस्त.
एक भाकरी.
आमची व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करा. आमची व्हिडिओ बघत लावा. यो कोकण आपलोच असा.